पाटांच्या रुपये घेता. लय सांगणं पडस काही? लय सांगणं पडस तुम्ही. फेक ते बासा लांगवर. अरे, बासा लांगवर.
काय रे, झाडझूड काहीच ना करा ना तू? नाही, सुरुवात कधी करेल बुवा असं? सुरुवात कधी करी? पहिलाच दिन आहे? अरे वा वा, छान. म्हणजे तुला इंटरेस्ट आहे काय मा?
नाही हो, काय नाही, इंटरेस्ट नाही. काय नाही, जड काम आहे.
हा, जड. चाल ना बुवा जीवाना त्या शेण फेकायला चाल. देखो, जीवान चारा बी टाकरा ना बरा ते जनावरसले. <laughs> शेतकरीसना खरंच मदत करणारा माणूस दिखरा ना माले. आणि तरुण लोकसले येणं उदाहरण आहे की तरुण पोरसनी हे काम शिकिले पाहिजे, बरोबर? <laughs> वा. पहिले झाडझूड करी जीवांनी, आते झाडझूड करीसन ते चारा बी टाक दी ना. काय नाव आहे? जीवाचं नाव काय आहे? शुभम. शुभम नाव आहे त्या जीवांना. चांदणीकुरा नाही भाऊ, पण खूप माले चांगलं वाटणं की असा तरुण लोकसनी हे काम शिकायला पाहिजे. मी आता त्यांकडे जास. भाऊ शुभम, शुभम, बात कर मस्त.
कोणची नका हो, जाऊ द्या. हा. पोरं मजा येते.
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय, Anmol jivan B R Patil या चॅनलवरून. तर हे शुभम भाऊ आमचे जीवन भाऊ यांचे पुत्र आहेत आणि शिक्षण त्यांचं चालूच आहे. पण
व्हिडिओ काढेल की नाही, व्हिडिओ ले रे?
पण ते काहीतरी सांगतायत की बाबा, तरुण पोरांनी सुद्धा हे काम शिकून घ्यायला पाहिजे. तर तुला कसं वाटतं भाऊ, हे काम शिकायला पाहिजे का?
नाही हो, काही मजा नाही कामात.
का?
काम शिकायला पाहिजे पोरसनी.
का?
जड काम आहे.
जड काम आहे.
हा, अभ्यास करू.
पण तू तर कर ना मग.
नाही हो, टाइमपास नाही काम ना.
<laughs> नोकरी करणं आहे बा.
पार्ट टाइम जॉब आहे. हा, पार्ट टाइम जॉब आहे हो.
पार्ट टाइम जॉब आहे का? पण शेतीनं मग उत्पन्न कसे भेटी? ज्वारी बाजऱ्या कशा भेटीन खावाले?
भेटीन ना बरोबर.
बरोबर भेटीन?
या बोला, आता कॅमेरा फिरवून झाला माझ्या या करते ना बरोबर.
या करते पण या कत लोक टिकते या. आता या म्हातारा माणसं आहेत, तुम्ही तरुण लोकसनी शेती करायला पाहिजे, आहे की नाही?
शेती करो मस्त, दोन चार म्हशी द्या.
हा.
टेन्शन नाही.
अरे वा वा, छान. तर मित्रांनो, हा एक मेसेज आहे. शेतीबरोबर आपण म्हशी, गाई वगैरे किंवा बकऱ्या पाळून जोडधंदा करायचा आणि त्या जोडधंद्यावरच त्याला सपोर्ट असतो शेतकऱ्याला, म्हणजे शेतकरी आत्महत्या करणार नाही. दोन पैसे आले म्हणजे त्याचं भलं होईल. तर हा व्हिडिओ व्हायरल करा मित्रांनो. मी BR Patil बोलतोय आणि हा BR Patil सगळीकडे पोहोचवा. धन्यवाद.